আপ은ঞে খনার Christina সানিে তখঁে খঁিকেলে খআপ standby limite 568 খদাপে নিন্লুসা काल स्वतः अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना राज्याच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी चर्चा करायला त्यांच्यावर पाठवलेलं होतं त्यांच्या चर्चा केली त्याच्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे स्वतः बच्चू कडू साहेबांचा फोन मुख्यमंत्र्यांना लावून दिला दोघांची चर्चा झाली बच्चू कडूंना मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलेलं की तुमच्या ज्या मागण्या असं मागण्या वेगवेगळ्या वे त्यांच्या का काही वेगवेगळ्या वे मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भामध्ये आपण एक समिती करू त्या समिती तुम्हालाही देतो म्हणजे राज्य सरकारच्या वतीनं समिती केली जाणार त्या समितीमध्ये बच्चू कडूंना पण इन्व्हॉल्व्ह करणार आणि ती समिती त्याच्याबद्दलचं आव्हान राज्य सरकारला देईल आणि मग राज्य सरकार, सरकार त्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारला जे भेटेल राज्य सरकारला जे करणं शक्य असेल ते करण्याच्या करता राज्य सरकार कॅबिनेटमध्ये जाऊन निर्णय घेईल अशा प्रकारची काल चर्चा झालेली आहे चला आता त्याला सांगितलं ना की त्या विषयाचा एक अशी मागणी करून चर्चा होत नसते त्याबद्दल कमिटीचा निर्णय कमी ती मिळतात त्याच्या बाजूला मिळून जातात मी सांगितले आता त्यांना सांगितलेलं आहे त्यांना जाऊ बांगला तुम्ही आता मी व्यवस्थित सांग नाही मी इतका व्यवस्थित सांगितलेलं आहे हे बरोबर नाही तुमचा चर्चा करायला तयार आहे स्वतः पालकमंत्री घेऊन असं कसं तुम्ही म्हणतात की